चोराडकरांचं मैदान आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री केरबा सेठ मोडक वडकी, स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला रमेश आपा पाडले सोनाई गार्डन आणि या ठिकाणी नारायण पटोळे यांचा या ठिकाणी चंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला सोमनाथ जगदळे पडगाव बंडाना वाडीकर यांचा या ठिकाणी वादळ पाहिला. वादळ आणि चंद्राच्या मैदानातले आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी हा सुद्धा एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातला इतिहास आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाहिलं जातं गावागावातली बैल पळतात परंतु पायरा होत नाही. पण आज या ठिकाणी निमगावकरांना दाखवून दिलं आणि सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वेदाळ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप निमगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अर्धनारी नटेश्वर प्रसन्न वेताळसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप निमगाव. निमगावकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि सावकार त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलेढोण आकू ड्रायव्हर आपसिंगे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी भरतदा भोईर पडगे पनवेल प्रांश पप्पूशेठ सूर्यवंशी वांगी यांचा महबूब पळाला आणि त्यांच्याबरोबर आराध्या गणेश अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा खंड्या पळाला. खंड्या आणि महबूब आजच्या मैदानातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि पाच पासून एक पर्यंत सुंदर आणि काटाकीर लढत झाली. त्यामध्ये दोन सामने झाले. चार आणि पाच मध्ये सामना झाला. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वरून धावली गाडी जय बाळूमामा सन्न भवन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये सामना नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडरे वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी अधिक पलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्यांच्याबरोबर आकाश वालेकर नरेगाव सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे आणि राजे फार्म हाऊस यांचा या ठिकाणी किस्मत पळाला. किस्मत आणि शंभूची गाडी आजच्या मैदानातील चार आणि पाच साठी मानकरी ठरली.
चार आणि पाच मध्ये दुसरी सामन्याची गाडी आहे. दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल, रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठी केली जाणार आहे. ती दुसरी गाडी आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये विभागून नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अथर्व ट्रेडर्स निगडी अरुण शेठ दिघे कर्जत बिपिन शेठ यांचा या ठिकाणी मल्हार पळाला आणि त्यांच्याबरोबर राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे गोट्या पैलवान माऊली यांचा लारा पाला. लारा आणि मल्हार आजच्या मैदानातील चार आणि पाच या क्रमांकाचे मानकरी ठरले.
ज्याप्रमाणे चार आणि पाच मध्ये सामना झाला त्याचप्रमाणे दोन आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत झाली आणि पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन पुन्हा एकदा निकाल पाहिला. त्यामध्ये सुद्धा सामना झाला दोन आणि तीन मध्ये. त्यामध्ये पहिली गाडी आहे तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अण्णासाहेब घारगे सरपंच गोपाळ भाऊजी चाळीसगाव अमोल पैलवान वाटेगाव या गाडीचा तृतीय क्रमांक आणि द्वितीय क्रमांक सामना आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आप्पासाहेब गाडगे सरपंच गोपाळ फौजी चाळीसगाव अमोल पैलवान वाटेगाव आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे बाळासाहेब मोपरे कुटरे यांचा या ठिकाणी घाट्या पाहला आणि त्यांच्याबरोबर हर्षवर्धन भोसले वाघेरीकरांचा सर्जेराव सर्जेराव आणि घाट्या आजच्या मैदानातील दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले.
दुसरी गाडी सामन्यातली दोन आणि तीन ची तास क्रमांक एक वरून आली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोबाईल से धुमा सुसगाव भैया ड्रायव्हर गुणावरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये विभाग होऊन आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान रोहन जांभळे जांभूळवाडी भैया ड्रायव्हर गुणवरे यांची रायफल पळाली आणि त्यांच्याबरोबर मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे बवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि रायफल आजच्या मैदानातील दोन आणि तीनचे मानकरी ठरले.
मागील वर्षी सन दोन हजार चोवीस ला श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा झाला. त्या सोहळ्याचे रथाचे मानकरी हरिभक्त परायण निखिल महाराज कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांची सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरून आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी गाडी पात्र झाली. आई मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला हे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली. जो बैल या ठिकाणी मरणाच्या दारातून दोन वेळा या ठिकाणी मालकानं मागं ओढून आणला असा या ठिकाणी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला, पैलवान निखिल शेठ कोरडे खडक वासला, प्रवीण शेठ दसवडकर यांची या ठिकाणी बुलेट पळाली आणि त्यांच्याबरोबर विश्वजित भैया देशमुख मिलिटरी अपशिंगे यांचा चित्र्या पळाला. चित्र्या आणि बुलेट आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला.